इयत्ता पहिली, अक्षरगट 1, क म ल अ आ आणि काना हे स्वरचिन्ह. मुलांनो, आपण आधीच्या तासिकेमध्ये क म ल ह्या मुळाक्षरांची ओळख केली आहे आणि आताच्या ह्या तासिकेमध्ये आपण अ आ या मुळाक्षरांची ओळख करून घेऊया. तसेच काना ह्या स्वरचिन्हाची आपल्याला ओळख करून घ्यायची आहे. ह्या स्वरचिन्हामध्ये आ या स्वराचा उच्चार आहे म्हणून आपण याला काय म्हणतो मुलांनो? काना. चला मग पाहूया बरं. तुमच्या समोर चित्र आहे आणि ह्या चित्रामध्ये तुम्हाला काय काय दिसत आहे ते तुम्ही मला सांगायचं आहे बरं का. तुम्ही छान निरीक्षण करा. ह्या चित्रामध्ये आपल्याला प्राणी सुद्धा दिसत आहे, झाडे दिसत आहेत, त्यानंतर गवत आहे, छोटी छोटी झाडं आहेत. पहा बरं काय काय दिसतंय ह्या चित्रामध्ये, तुम्ही पण सांगा. छान छान निरीक्षण केलं हा. आता पाहूया ह्या चित्रामध्ये आपल्याला काय दिसतं. अस्वल, अंडी, ही झाडावर घरट्यामध्ये असलेली अंडी दिसत आहेत. त्यानंतर काय दिसतंय मुलांनो? अजगर. अगदी बरोबर. चित्रात आपल्याला काय काय दिसलं परत एकदा पहा बरं. अस्वल, अंडी, अजगर. आपल्या ह्या तीनही शब्दांमध्ये एक ध्वनी सारखा ऐकायला आला. कुठला आहे तो? अ. अगदी बरोबर. कुठला आहे? अ. आणि अ हा तुमच्या समोर आहे मुलांनो. आता आपल्याला काय करायचं? अ अक्षराला गोल करायचं आहे, पण त्याच्या आधी आपण शब्द वाचूया. अननस, अमन, अनघा, अंजीर, अमर, अळी. ह्या शब्दामध्ये आपल्याला आता कुठल्या अक्षराला गोल करायचं आहे मुलांनो? अ या अक्षराला गोल करायचं आहे. पहा बरं, अ या अक्षराला आपण गोल केले आहे. परत आपण दुसऱ्या शब्दामध्ये सुद्धा अ या अक्षराला गोल केले आहे.
तिसऱ्या शब्दात सुद्धा आपण अ अक्षराला गोल केलेले आहे. आता अ या अक्षराचं लेखन आपल्याला कसं करायचं आहे पहा बरं. ह्या पद्धतीने आपल्याला अ या अक्षराचं लेखन करायचं आहे. तुमच्या पुस्तकामध्ये हे एक छान चित्र दिलेलं आहे, ज्याच्यामध्ये अ अक्षर आपल्याला नेमकं कशा पद्धतीने काढायचं आहे त्याचा सराव करण्यासाठी आपल्याला टिंबाटिंबांचा सुद्धा अ हा काढून दिलेला आहे आणि लेखनाचा सराव हा मुलांना आपल्याला करायचा आहे. पहा बरं, ह्या चित्रात काय दिसतं? अगदी बरोबर, एक आजोबा दिसत आहे, एक आजी दिसत आहे. पण मुलांना हे चित्र कुठलं असेल बरं? छान, अगदी बरोबर, हे चित्र आहे घराचं आणि घरामध्ये आजोबा आणि आजी बसलेले आहेत. ह्या चित्रामध्ये आपल्याला काय दिसत आहे? आरसा, त्यानंतर आजोबा, त्यानंतर आजोबा कुठे बसलेत रे मुलांनो? ह्या खुर्चीमध्ये बसलेले आहेत, बरोबर? पण ह्या खुर्चीला आरामदायक खुर्ची असे म्हणतात. त्यानंतर ह्या चित्रामध्ये आपल्याला आजी सुद्धा दिसत आहे. परत एकदा आपण चित्रातल्या वस्तूंना पाहूया, वाचूया. चला. आरसा, आजोबा, आजी ह्या तीनही शब्दांमध्ये आपल्याला एक आवाज, एक ध्वनी सारखा ऐकायला येतोय. कुठला? आ. कुठला येतोय? आ. आता आपल्याला आ ह्या अक्षराला गोल करायचे आहे, पण त्याआधी आपण शब्द वाचूया. आकाश, आई, आशा, आरसा, आवाज, आसन. आपण हे शब्द का वाचतोय मुलांनो? कारण आपल्याला ज्या अक्षराला गोल करायचा आहे त्या अक्षराचा आवाज हा आपल्याला परिचयाचा करून घ्यायचा आहे. मग आता आपण आ अक्षराला गोल करूया का? अगदी बरोबर. आपण ह्या शब्दांमध्ये आ ह्या अक्षराला गोल केले आहे. आता आ ह्या अक्षराचे लेखन आपल्याला आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये चित्र दिलेलंच आहे आणि त्या चित्राच्या दिलेल्या स्ट्रोकनुसार आपल्याला आ अक्षराचे लेखन हे करायचे आहे.
बघा मुलांनो, काना हे स्वरचिन्ह आपल्याला अशा पद्धतीचे दिसते आणि हे आपल्याला इतर मुळाक्षरांच्या उजवीकडे जोडले जाते आणि मग याचा उच्चार आपला कसा होतो? क या मुळाक्षराला जेव्हा आपण काना हे स्वर जोडतो तेव्हा आपला उच्चार हा का होतो. पहा बरं, क त्याला आपण हे स्वरचिन्ह जोडले आणि त्यानंतर आपला उच्चार काय होणार? का. पहा, म, मा, मा. पहा आता आपण शब्द वाचूया आणि तुम्हाला हे शब्द लिहून सुद्धा काढायचे आहेत. काका, मामा, मका, काम, कला, काल, मला, लाला, आला. ही शब्द तुम्हाला लिहून सुद्धा काढायचे आहेत.